हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चला म्हणलं आज एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची, ती म्हणजे पूजा करता वेळी आत्ता म्हणजे दोन दिवस झाला मला अनुभव येत आहे चांगला. तर तो म्हणजे काय, तर जे मी विठ्ठलाची मूर्ती पाहताय तुम्ही विठ्ठल रुक्माईची, तर ती मूर्ती मस्त अशी काळीभोर दिसण्यासाठी मी ह्या मूर्तीला जे स्वामींसाठी ही नातर वापरते ना, तेच मी ह्या मूर्तीला लावून पाहिलं तर मूर्ती खूप मस्त अशी एकदम काळीभोर मूर्ती दिसत आहे आणि दिवसभरासाठी अशीच मूर्ती दिसते. तर खरंच खूप छान वाटतं. तर तुम्हीसुद्धा आहे ना असेच उपाय करून पहा तुमच्याकडे जर अशी मूर्ती असेल तर. तर खरंच जे ज्यावेळेस देवाचे सुंदर आणि व्यवस्थित दिसतात ना, तर आपल्यालासुद्धा एक छान असं वाटत असतं. तर आजचा तुम्हाला उपाय कसा वाटला नक्की सांगा, का तर हा मी असंच घरगुती उपाय काही ना काहीतरी करत असते. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला? तर विठ्ठल रुक्माईची मूर्ती खरंच खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला ते. श्री स्वामी समर्थ.